नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग होणार आहे का या सगळ्या संदर्भात आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे आणि दरम्यान महामार्ग सांगली जिल्ह्यातून जाणार आहे आणि या शक्तीपीठ मार्गाला सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील कर्नाळ गावातील शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे. शक्तीपीठ महामार्गाला विरोध म्हणून त्यांनी ग्रामसभेत ठराव देखील घेतलेला आहे. कर्नाळ गावातील शेतकऱ्यांनी आज बारामतीमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून या शक्तीपीठ महामार्गासंदर्भात मार्ग काढावा असं निवेदन दिलं. नांदेडमध्ये सापडला 390 पेक्षा जास्त बंदूक गोळ्यांचा साठा. वाडी बुद्रुक गावातील एका नाल्याजवळ हा साठा सापडलाय. घटनास्थळी दहशतवाद विरोधी पथक ताबडतोब दाखल झालेलं होतं. धाराशिव जिल्ह्यामध्ये तीव्र पाणी टंचाई जाणवतीये. गतवर्षी पावसाळ्यामध्ये पडलेल्या अत्यल्प पावसामुळे जिल्ह्यातील प्रकल्प 100% क्षमतेनं भरलेलं नव्हतं आणि त्यामुळे प्रकल्प कोरडे ठाक पडलेले आहेत. जिल्ह्यातील सर्वात मोठं धरण असलेल्या सीना कोळेगाव धरणामध्ये केवळ मृत पाणीसाठा शिल्लक आहे, तोही थोडा थोडका शिल्लक आहे आणि सोबतच जिल्ह्यातील अन्य प्रकल्प देखील कोरडे ठाक पडले आहेत. राज्याच्या शालेय अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती संदर्भात काही श्लोकांचा समावेश करण्याचा प्रस्ताव मांडलेला होता. सोबतच त्यावरती सूचना देखील मागवण्यात आलेली आहे, ज्या मनुस्मृतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी नाकारून देत दहन केलं. रविवारी खामगावमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून मनुस्मृतीच्या विरोधात निषेध आंदोलन करत मनुस्मृतीचं दहन करण्यात आलं आणि सोबतच उपविभागीय अधिकारी खामगाव यांच्यामार्फत राज्य सरकारकडे निवेदन देण्यात आलं. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 2 ते 4 जून दरम्यान वादळी वारे आणि विजांचा कडकडाट यासह जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे आणि यामुळे प्रशासनानं जिल्ह्यामध्ये सतर्कतेचा इशारा दिलाय. सोबतच या काळामध्ये ताशी 40 ते 50 किलोमीटर वेगानं वारे वाहणार आहेत. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक स्थिती असून येत्या 2 ते 3 दिवसामध्ये तो कर्नाटकमध्ये पोहोचण्याचा अंदाज आहे. 7 ते 8 जूनपर्यंत मान्सून राज्याच्या प्रवेशद्वारावर असलेल्या सिंधुदुर्गामध्ये दाखल होण्याचा अंदाज आहे. बॉलिवूड अभिनेत्री रवीना टंडन सध्या एका वेगळ्याच कारणानं चर्चेत आलेली आहे. मुंबईतील वांद्रे येथे रवीना टंडनच्या ड्रायव्हरनं एका महिलेवरती कार अंगावर घातल्याचा दावा करण्यात आलाय. तर त्यानंतर एका मुलीला आणि वृद्ध महिलेला मारहाण देखील केल्याचा दावा करण्यात आलेला आहे. संबंधित व्यक्तीनं हा दावा केलाय. सोशल मीडियावर एक व्हिडिओ चांगलाच या संदर्भात व्हायरल झालाय.
मध्य रेल्वेकडून महा मेगा ब्लॉक 3 दिवसांचा घेण्यात आलेला होता. प्लॅटफॉर्मच्या रुंदीकरणासाठी आणि विस्तारीकरण करण्यासाठी मेगा ब्लॉक घेण्यात आलेला होता आणि यामुळे नागरिकांना मोठ्या प्रमाणामध्ये त्रास सहन करावा लागला. पण आता मध्य रेल्वेकडून रेल्वे सेवा सुरू करण्यात आलेली असून मेगा ब्लॉक संपलेला आहे. पावसाळा तोंडावर आला तरी मॅनहोल्सबाबत न्यायालयानं दिलेले आदेश अजूनही पालिकेनं पाळलेले नाहीत आणि यामुळे मॅनहोल्सचा धोका अजून कायम आहे. 2018 ते 2023 दरम्यान पूर प्रवणग्रस्त भागातील मलनिस्सारण वाहिनी आणि पर्जन्य जलनिस्सारण वाहिनी यांच्या प्रवेशकांवरती 6308 संरक्षक जाळ्या बसवण्यात आल्याची माहिती पालिका प्रशासनानं दिली आहे. उन्हाच्या चटक्यानं आता छत्रपती संभाजीनगर शहरातील तापमान सातत्यानं 40 अंश सेल्सिअस आणि त्यापेक्षा जास्त असल्याचा नागरिकांच्या आरोग्यावर परिणाम होऊ लागलेला आहे. अनेक नागरिकांना डोळ्यांच्या आजारांना सामोरं जावं लागतंय. उन्हामुळे डोळे कोरडे पडून लाल होत आहेत अशी माहिती तज्ज्ञ डॉक्टरांनी दिली आहे. शहरामध्ये 70 खासगी तर 2 शासकीय नेत्र रुग्णालय आहेत आणि या रुग्णालयांची रोजची OPD 2550 आहे. यापैकी 50% म्हणजे सुमारे 1000 रुग्ण डोळ्यांच्या समस्या घेऊन येऊ लागले आहेत. यामुळे उन्हाचा परिणाम रुग्णांच्या डोळ्यांवरती पाहायला मिळतोय. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये 73 कोटी रुपयांच्या विकास आराखड्याची कामं सुरू असल्यानं मागील 2.5 महिने श्री विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन बंद होतं. आता मात्र पदस्पर्श दर्शन सुरू करण्यात आलेलं आहे. पंढरपूरमध्ये हजारो भाविक भक्त दर्शनासाठी आता मात्र दाखल झाले आहेत. विठ्ठलाची दर्शन रांग जवळपास 1 किलोमीटरपर्यंत पोहोचलेली होती. हिंजवडी ते शिवाजीनगर मेट्रो प्रकल्पातील पहिली मेट्रो पुण्यामध्ये दाखल झाली. अल्स्टॉम ह्या कंपनीनं श्री सिटी आंध्र प्रदेश येथील कारखान्यामध्ये विकसित केलेली ही 3 डब्यांची मेट्रो ट्रेन पूर्णपणे स्वदेशी बनावटीची आहे. एकीकडे आर्थिक डबघाईला आलेल्या स्थितीमुळे अडचणीत आलेल्या बेस्टच्या कर्मचाऱ्यांची संख्या 45,000हून निम्म्यावर आली असताना एकाच दिवशी तब्बल 556 कर्मचारी निवृत्त झाले आहेत. तर गेल्या महिन्यासह जुलै महिन्यामध्ये मिळून एकूण 933 कर्मचाऱ्यांची सेवा समाप्त झाली. यंदाच्या वर्षी विक्रमी 2500 कर्मचारी निवृत्त होत आहेत. बेस्टमधून दररोज तब्बल 35 लाख प्रवासी प्रवास करतायत आणि त्यामुळे बेस्टची सेवा कोलमडल्याचं मुंबईकरांना याचा मोठा फटका बसण्याचा धोका आता पाहायला मिळतोय. गेल्या काही वर्षांपासून आर्थिक स्थिती बिघडल्यानं बेस्टचा कारभार हाकताना नाकीनऊ येत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यातच आता 1000वरती कर्मचारी सेवानिवृत्त होत असल्यानं उपलब्ध कर्मचाऱ्यांवरती कामाचा प्रचंड ताण येणार आहे.
उन्हाळ्याच्या सुट्टीच्या हंगामातील शेवटचा आठवडा असल्यानं शनिवार आणि रविवार ह्या साप्ताहिक सुट्टींच्या दिवशी कोकण Pune तील पर्यटन स्थळांवरती मोठी गर्दी पाहायला मिळतेय आणि सोबतच त्याचा फटका वाहतुकीला बसलाय. मुंबई Pune द्रुतगती मार्ग आणि अलिबाग वडखळ मार्गावरती वाहनांच्या रांगाच लागल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. मुंबईला निघालेल्या इंडिगोच्या विमानातील प्रसाधनगृहामध्ये एक चिठ्ठीमध्ये विमानात बॉम्ब ठेवल्यानं नमूद केल्यानं विमानात गोंधळ उडाला. त्यामुळे हे विमान तातडीनं मुंबईत उतरवण्यात आलं. इंडिगोच्या 6E 5314 विमानामध्ये एकूण 172 प्रवासी होते आणि या विमानानं शनिवारी सकाळी 7 वाजता चेन्नईहून मुंबईच्या दिशेनं उड्डाण केलं.